एकतर्फी प्रेमातून लग्नास नकार दिल्याने चाकूने गळ्यावर व पोटावर वार करून तरुणीचा खून केल्याची घटना महाळुंगे MIDCतील आंबेठाण येथे घडली. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने आरोपीचा पाठलाग करून सातारा कराड रोड येथून अटक केली. prachi Vijay Mane वय 21, राहणार आंबेठाण, खेड, मूळ इस्लामपूर, वाळवा असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. अविराज रामचंद्र खरात, राहणार बहे, तालुका वाळवा याला अटक केली आहे. आंबेठाण येथे मुलीच्या गळ्यावर चाकूने वार करून खून झाल्याची माहिती रविवारी रात्री 11:15च्या सुमारास पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एकतर्फी प्रेमातून आणि लग्नास नकार दिल्याने अविराजाने गळ्यावर व पोटावर चाकूने वार करून प्राचीचा खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी प्राचीचा मोबाईल फोन देखील सोबत घेऊन तो पसार झाला होता. अविराज हा दुचाकीवरून सातारा कराड रोडवरून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून अविराज याचा 15 किलोमीटर पाठलाग केला. पोलिसांना पाहताच अविराज पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला ताब्यात घेतले.